तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
त्याचं नाव आहे आरोही.
तर आज आहे जन्माष्टमीचा उपवास, बरोबर ना?
हा
तर आज रात्री 12 वाजता मध्यरात्री कृष्णाचा जन्म होतो, बरोबर ना?
बरं,
मला काही एवढी आयडिया नाही.
मला आहे ना, मला विचार.
हां, बाकीला सगळं माहिती आहे. आणि तुम्ही बघू शकता आरोही आता आपली राधा बनणार आहे आणि तिचा डान्स आम्ही तिच्याकडून करून घेणार आहे.
आमची राधा.
त्यांनी एक डान्स शिकले डान्स स्कूलमध्ये, तर बघूया रेडी होते ते तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो.
स्कूलमध्ये.
अरे dance school, dance academy, dance class काही बोलू शकतेस ना.
क्लास बोलायचं है ना बेटा.
ही बघा अशी राधा तयार होते.
आणि पार्लरवाली आलेली आहे.
आणि एक पार्लरवालीला बोलवलं आहे पैसे देऊन, खूप महाग महाग घेते ही पैसे, हेअरस्टाईलचे वेगळे अजून.
तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मस्तपैकी करून देईल राधा.
या राधाचा नंबर टाकतो. कितना लेते हो भैया जी, मैडम जी?
हाँ?
ये राधा तैयार करने का कितना लेते हो?
जो आप खुशी से देंगे वो ले लेंगे,
हाँ, इतनी चर्बी.
अरे गरम लागतं.
क्योंकि राधा है तो इतनी सी प्यारी प्यारी राधा को ही बनाती हूँ ना मैं, तो ज़्यादा नहीं लूँगी उनसे.
आणि मित्रांनो आज 15 ऑगस्ट सुद्धा आहे.
तर आमच्या आरोहीने पण मस्तपैकी एक फुगा आणलेली आहे.
आरोहीने बघा.
अरे पप्पा दाखव दाखव त्यांना.
Orange, white, green.
तर कसे दिसतंय आरोहीचा ड्रेस? किती वर्षापूर्वी घेतलेला आहे आपण?
गेल्या वर्षी पण स्कूलमध्ये आम्ही केलेलं होतं ना, तुम्ही बघितलंच असेल गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी पण यांनी आरोहीने सेकंड नंबर काढलाय. आता तुम्हाला दाखवतो त्याचा फोटो पण मी साईडला टाकतो, राधाचा पहिलं कसं रेडी झालेले आणि आता कसं रेडी होते तुम्ही बघू शकता. ह्या मॅडम आल्यात बाहेरून, खूप मोठे पैसे घेतात.
नाही मम्मी आहे.
<laughs> का माझा बच्चा
नाही ग बाय, पार्लरवाले, पार्लरवाली.
अरे मम्मी नाही, मम्मी आहे. मम्मी आहे, तू झूठ बोलतेस.
देखा, बच्चा तो बच्चा रहता है, कभी ऐसा ही रहता.
अरे I am not झूट. आता प्रॉपर आलाय तुला आरू आहे ना ड्रेस? हा पहिला खूप मोठा होत होता
गेल्या वर्षी आपण काय काय केलं होतं,
आणि अजून पण थोडा मोठा आहे. पाठवून बघा आम्ही कसं त्याचं हे केलं, दाखवा आरू बेटा. हे बघा इथे अशी बांगडी घातले आणि फिट केलंय.
झोल केलेलं आहे.
तुम्ही ही आयडिया वापरू शकता, जर तुम्हाला कपडे मोठे झाले तुमच्या बच्च्याला तर तुम्ही ही पद्धत वापरू शकता, बांगडी घालून ते फिट होतं, बरोबर ना आरू?
ठीक आहे, येस.
हा.
असा आमच्या मॅडमने दिमाग लावलाय, खूप दिमाग लावते. नको तिथे.
दाखवा दिले हा, अशा चांगल्या चांगल्या ठिकाणी लावते, नको
अरे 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 म्हणजे थोडे कॉमेडी ना बेटा. अरे भाई पट गे पट गे.
दाखव बाबू त्यांना.
हे बघा आरीची हेअरस्टाईल आता बनवली अशी, बघू शकता तुम्ही. खूप मस्त मस्त हेअरस्टाईल येतात तिला, या मॅडमला.
मॅडम आहे ती मम्मी आहे.
अरे काय नुसतं मम्मी मम्मी लावलंय रे सकाळपासून.
मम्मीच आहे ना ती, पार्लर वाली नाही आहे.
मग हे हातात घालायचं आहे तिच्या.
ओके,
मी मेकअप करून घेते, मग हातात घालूया तिच्या. राधे राधे राधे.
तर अजून हे कुठे घालायचं? हे पण आहे ना.
हा, हे गळ्यातलं आहे सर्व. थांब, मेकअप करते मग गळ्यात घालूया.
ओके, आता बघा आता किचनमध्ये आलेत, पुरेपूर जागा घेतात हे लोक मेकअपसाठी. <laughs> ए राधा
तरी पुरत नाही.
राधा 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 राधा, मेकअपसाठी तर बघा काय काय आहे. मागच्या वर्षीच आहे माझ्या मते आहे ना, हे नाही फिट होते ना.
ए चला मेकअप करूया, फॉलो मी.
तर मित्रांनो माझी छोटी राधा, तुला ताज आहे काय? ताज
आज कशाला पाहिजे?
ताज नाही घालत.
राधा फक्त बिंदी लावणार तर मस्त दिसेल.
आणि आता मेकअपचं काम माझं आहे थोडं बिंदीचं आहे ना, इकडे असं बिंदी वगैरे आहे ना, ते मला डेकोरेशन करायला येतं छान, तर मी करतो डेकोरेशन.
हा, बांगड्या
तर पूर्ण लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तिथं मी डान्सची स्टेप पण टाकेल थोडंसं, कारण नाहीतर गाण्याचं कॉपीराईट येऊ शकतं है ना.
मग
पण तुम्ही रील्समध्ये बघू शकता तिथं पूर्ण रील्स तिचे आम्ही पूर्ण टाकू त्या गाण्यावरती, रील्सवरती येत नाही.
म्हणजे पप्पा हे नाही येऊ शकत आमच्या दोघींचा फोटो होता.
तर मित्रांनो केस बघा कसे झाले,
थांब इकडे बघ ना, वरती केस
केस आमचे पूर्ण वाट लागले, समजत नाही कसं काय, कुठली हेअरस्टाईल करायची कळत नाही. <laughs> तर आज आमचं जेवण आहे पिझ्झा. खूप दिवसानंतर पिझ्झा खातोय.
माझ्यासाठी, माझ्यासाठी.
पिझ्झा कोण कोण खाणार?
मी
बघा, चपाती भाजी कोण कोण खाणार?
अरे वरती काय?
नो.
बघितलं तुम्ही, चपाती भाजी म्हटलं की नो. आणि पिझ्झा, बर्गर, सँडविच, अजून काय असतं, शॉर्मा, नूडल्स, चायनीज भेल हाताने खाणार, मंचुरियन
नूडल्स, मंचुरियन.
मंचुरियन.
है ना, हे सगळे पदार्थ ते हाताने खाणार. पण बाकी चपाती म्हणा, डाळ भात म्हणा, कुठली भाजी म्हणा, ती हाताने जाणार नाही स्वतःच्या. खाऊन खाऊन बघा कसे झाले एकदम बारीक. कधी बॉडी वाढेल काय माहिती आहे. होय,
लोकांची बॉडी वाटते नाही का?
वय गर्ल्स लोकची बॉडी वाढते का कधी?
पण जरा हेल्दी तरी हो ना जरा.
मम्मी पण तर माझ्यासारखीच झाली आहे.
हो का? तुझं प्रत्येक याला उत्तर याच्यात, प्रत्येक काही पण बोला ना याच्याकडे उत्तर आहे. खूप चाबरी झाली आहे. <laughs> हं? फक्त घरामध्ये चाबरी आहे, बाकी बाहेर एकदम शांत, स्पीचलेस.
स्कूलमध्ये जेव्हा मी मीटिंगला गेली,
पण मी शाळेमध्ये मी पण हेच होतो, शांतच होतो ना. शाळेमध्ये मी पण एकदम सभ्य होतो.
स्कूलमध्ये जेव्हा मी मीटिंगला गेली तेव्हा सर्व मुलांना त्यांच्या मम्मीला ओरडत होती की तुमचा मुलगा असा आहे, तुमची मुलगी अशी आहे, ओरडत आहे, अभ्यास नाही करत, हे नाही करत. आणि मी तर म्हटलं मला पण वाटतं ओरडणार म्हणून मी शांत उभी राहिली. तर मी जसं पेपर द्यायला गेली ना तसं बोलते आर is very good. बापरे, मला एवढं बरं वाटलं ना, <laughs> मस्तीच नाही करत टीचर बोलते. आणि इथे घरामध्ये तो बापडे मस्ती करते बघा, तिचं असं चालू, ती एका ठिकाणी थांबतच नाही. असं बोलतात तेव्हा किती छान वाटतं.
चला,
पण अतुलवरती गेले ना थोडीशी, म्हणून घरी मस्ती करते. अतुल पण बाहेर शांत लोकांना वाटतं, पण घरामध्ये
कितना गोरी करेगी उसको? हाँ?
राधा लोग कितना ही तो गोरी होते.
ही राधा लय जास्त गोरी झाली आहे कृष्णापेक्षा. मधल्या फटीत पण चमकी भर. गुलाबी आखे.
जो मेरे देखे शराबी ये दिल हो गया.
परफेक्ट परफेक्ट बसला रे गजरा एकदम, है ना? मित्रांनो, गजराही तिच्या केसांवर परफेक्ट बसला, कारण केस तिचे मोठे आहेत ना, म्हणून परफेक्ट बसलाय ना. पहिले केस छोटे होते तर खूप तकलीफ व्हायची, तर गजराच पडायचा खाली. <laughs>
मम्मी कार रे,
गेल्या वर्षी आपण कसं केलेलं होतं की तिला गजरा लावायचा होता, हे सुद्धा बसलं नव्हतं व्यवस्थित, तरी पण मी बसवलेलं आहे ना.
मम्मी कार, मम्मा
आता परफेक्ट बसले पण गोंडा.
कार रे.
एवढेच असते ना, एवढं असतं. हां, एवढं काप.
डान्स करताना हलेल ना पण.
खाली इथे अजून लावू.
मस्त मॅच होईल तिला चांगला.
मॅच होईल, पण मला वाटतं ही छोटी साईज आहे ना बेटा.
नाही, परफेक्ट बसणार.
पण लागलं तर?
एक एक ट्राय तर करणार पहिलं सगळ्यात तर फक्त नाही ना, बरोबर की नाही राधा? एक ट्राय तर करायला पाहिजे ना.
जा बेटा या.
ए राधा, तुझं पोट भरलंय ना? ए राधा,
हा मम्मा, पाणी पाहिजे.
थांब आता 2 मिनिटं थांब, जरा बांगड्या काढते. धर.
अरे पहिले एक ट्राय तर कर ना बच्चा.
नाही घे. अरे असं नाही करायचं बेटा, हात असा ठेवायचा. येतंय येतंय.
आ दुखतंय.
नाही ते दुखत बेटा, मग तुझ्या हात पण पडतात. उठ तू, मी करते. नाजूक कली आहे तू आली. नाजुका नाजुका आहेस तू, नाजुका. बस.
वा.
तू का लावतेस पण असं?
ए मोठी राधा. परफेक्ट नाही
हम्म.
हे कुठे आहे?
हे वरती एकदम गाल्यासारखं
नाही बसणार ना तिथे.
बसत.
हा
पण आणि गरम आहे.
गम नाही ते सुकलेलं आहे.
काय ये
गेल्या वर्षी घातलेलाच ना तू, सेम आहे तो. बघ, वा वा, असं ब्युटिफुल.
टोचत नाही ना?
नाही टोचत आहे तिला, गेल्या वर्षीपासून सवय आहे ना तिला. मग टोचतंय तर बोलू नको, नाही तर मग.
ओके.
<laughs>
टाका आता, ते इथे लावायचं आहे ना?
बस ना.
लावूया ना, छान वाटेल ना अजून.
हा जा मग. वा, अजून खाली एक लाव. ऐक, काय केलं असेल ते?
गोल कर राजा. मोठा छोटा नको.
तिचं हेच नाही ना होतं. सगळं प्रॉपर जमत असं
बस. ब्युटिफुल.
पार्टी असते, पार्टी. फायनली रेडी झालेली आहे राधा. गोल फिर.
असं फ्रॉक घालून.
Very nice. चेहऱ्याचा मेकअप पण एकदम मस्त झाला आहे. गो तो कर, तू हॅलो.
Very good. अशीच हसतात त्या. मस्त.
तर मित्रांनो, फायनली तर मेकअप वगैरे सर्व करून तिचा डान्स पण आम्ही केला. तुम्ही बघितला असेल, कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि आमची राधा कशी दिसते ते सुद्धा सांगा. आणि मेकअप आर्टिस्ट आम्ही दोघे, जास्त करून मेहनत मम्मीने घेतली तिच्या, है ना? काय वाटतं तुला?
छान वाटतं, मला आवडतं असं तिला तयार करायला.
आणि ती त्यासाठी ती खूप हे पण करते, सपोर्ट पण करते, म्हणजे राहते.
तिला पण आवडतं.
नाहीतर काय केलं लोक चिडचिड करतात, करून देत नाहीत मेकअप, है ना?
तिला प्रॉपरली मस्त मेकअप करून देते.
जर का आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
लाईक करा.
आणि अजून ब्लॉगसाठी
आमची राधा कशी वाटली तर नक्की सांगा.
ओके, अजून ब्लॉग बघू आता आम्हाला जसा टाईम भेटेल तसं आम्ही करू. ठीक आहे. राधा आली आमची.
कसं वाटतं अरे?
मस्त.
आजी नव्हती.
होती.
दाखवलं आजीला? काय बोलले आजी?
मस्त आहे.
<laughs>
तर मित्रांनो चला मग, बघितलं तुम्ही राधा. लाईक करा, सबस्क्राईब करा बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
आणि माझा मेकअप कसं दिसतो तिथं.
बाय. माझे मेकअप
कसं दिसते?
कसा दिसतोय ते
अशी कर, मी कशी दिसते?
मी कशी दिसते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बाय.
<laughs>